Sir.
Morning madam. Madam, खूप जबरदस्त आज वर्कआउट गाईड केलेला आहे. नॉन स्टॉप एक तास ऑन स्क्रीन वर्कआउट गाईड केलेला आहे. अ, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. अ, मॅडम, अ, आपला परिचय करून द्यायचा आहे. आपले नाव काय, आपण कुठून आहात, बॅक बॅकग्राऊंड आपण काय करता आणि आपले ग्रेट असे कोच कोण आहेत मॅडम?
माझं नाव स्वप्नाली कोळी, मी धाराशिव येथून आहे. माझे great coach Patange sir, Vitthal Manane sir आणि ए सोमनाथ पारे पाटील सर.
येस, खूप ग्रेट असे कोच आहेत मॅडम. अ, मॅडम, अ, किती दिवसापासून आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली मॅडम?
मी पाच महिने झाले सर आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीशी सोबत आहे. माझा चार महिन्यात सव्वीस किलोचा फॅट लॉस झालेला आहे.
येस, चार महिन्यामध्ये सव्वीस केजीचा fat loss, not a joke. सव्वीस केजी जी अतिरिक्त चरबी. अं, मॅडम, अं, कोणत्या कारणासाठी आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली होती मॅडम?
वाढलेल्या वजनासाठी आणि माझ्या दो- दोन चार डिसऑर्डर होत्या सर.
येस.
मला कंबरदुखीचा त्रास, गुडघेदुखीचा, डोक्यात मुंग्या होत होत्या.
येस.
दवाखान्यात लागले मागं.
येस, या ठिकाणी अ, अतिरिक्त चरबीमुळे जे अनेक लोकांना आमंत्रण देत असतं, सोबत घेऊन येत असतं, ऍज अ गिफ्ट म्हणून अ, सर्वांना बहाल करत असतं वाढलेलं वजन. अ, त्यामुळे मॅडम मध्ये ज्या डिसऑर्डर होत्या, अ, कंबरदुखी, पाठदुखी, त्याचबरोबर डोक्याला मुंग्या येणं. अ, मॅडम, डोक्याला मुंग्या अ, येत होत्या, त्यासाठी तुम्ही डॉक्टरकडे जायचं, इकडे कशाला आला आहात मॅडम? कारण या ठिकाणी कोणी डॉक्टर नाही.
मला काय होतं, मी डॉक्टरांकडे भरपूर गेले, उस्मानाबादला गेले, लातूरला गेले, पण मला कुठंच फरक पडला नाही. शेवट पतंगे सरांनी आपली रॉयल फिटनेस फॅमिली दाखवली आणि हा जगातील नंबर वन आहार दाखवला. त्याच्यामुळे माझं सगळं शक्य झालं sir.
Yes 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 madam. Madam, या ठिकाणी अ, डोक्याला मुंग्या येणं यासाठी तुम्ही किती दिवसापासून ट्रीटमेंट घेत होतात मॅडम?
तीन महिने घेत होते सर.
येस, त्यामध्ये किती प्रमाणात रिलीफ भेटलेला होता आणि रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केल्यानंतर किती प्रमाणात रिलीफ भेटलेला आहे मॅडम?
सर, दवाखाना करून काहीच उपयोग झाला नाही. नंतर हे आपला रॉयल फिटनेस फॅमिलीशी जॉईन झाली ना, आहार घेतला की मला पंधरा दिवसात रिझल्ट आला सर. गुडघे दुखी, दुखीपासून डोक्यात मुंग्या सगळं नॉर्मल झालं सर.
येस येस येस, फक्त पंधरा दिवसामध्ये मॅडमला अमेझिंग रिझल्ट आहेत, जे अं, मॅडमनी अं, स्वतः मॅडम उस्मानाबाद, अं, धाराशिव, त्याचप्रमाणे अं, लातूर येथे डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली तीन महिन्यापासून, पण त्यामध्ये तीळ मात्र फरक पडलेला नव्हता. पण जेव्हा रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली, अं, त्यानंतर अवघ्या पंधरा दिवसामध्ये मॅडमच्या ज्या डिसऑर्डर आहेत पूर्णपणे नाहीशा झालेल्या आहेत, पूर्णपणे. अं, जबरदस्त मॅडम, आपले कमिटमेंट तुम्ही केलेली होती स्वतःशी, ती खूप महत्वाची असते मॅडम. कारण अनेक जणांना वाटतं आपलं वजन कमी व्हावं, पण त्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात मॅडम, कोणीही करत नाही.
हो.
जर आपल्याला स्वतःमध्ये बदल करायचा असेल तर शंभर टक्के कमिटमेंट स्वतःशी करणं गरजेचं असतं, ते तुम्ही केलेलं आहे, त्यामुळे तुमच्यामध्ये अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे. अं, मॅडम, या ठिकाणी अं, अं, सव्वीस केजीचा फॅट लॉस झालेला आहे.
हो सर.
अं, अं, या ठिकाणी एक किंवा दोन किलो जरी आपलं वजन कमी झालं, अशक्तपणा वगैरे जाणवतो, पण तुमच्यामध्ये तीळ मात्र अशक्तपणा जाणवत नाही. एक तास ऑन स्क्रीन वर्कआउट. या एनर्जीचं रहस्य काय मॅडम?
आपला संतुलित आहार, आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन आणि वर्कआउट याचं सगळं सल्ला देते.
येस येस जर आपल्याला सुद्धा असा बदल करायचा असेल तर आपण सुद्धा या ठिकाणी कोचच्या मार्गदर्शनाखाली रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन होऊन दररोज वर्कआउट करून आपल्यामध्ये सुद्धा स्वप्नाली मॅडम सारखा अमेझिंग अमेझिंग असा बदल होऊ शकतो, जो सव्वीस केजीचा फॅट लॉस झालेला आहे पूर्णपणे. मॅडम, सध्या कोणत्या टॅबलेट घेता का मॅडम?
नाही ना सर, कुठली टॅबलेट नाही मला, फक्त सकस संतुलित आहार.
येस येस मॅडम या ठिकाणी डोक्यामध्ये मुंग्या येत असल्यामुळे ट्रीटमेंट घेत होत्या, पण त्यामध्ये तीळ मात्र फरक पडलेला होता. पण पंधरा दिवसामध्ये अमेझिंग बदल झालेला आहे. सर्व जे डिसऑर्डर आहे पूर्णपणे नाहीसे झाला आहे. मॅडम खूप खूप धन्यवाद. खूप छान आणि जबरदस्त असा वर्कआउट आपण आज गाईड केला, त्याबद्दल रॉयल फिटनेस फॅमिली कडून खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
आणि यानंतर जेव्हा तुम्हाला संधी दिली जाईल त्यावेळेस सुद्धा असाच वर्कआउट आपण गाईड करायचा आहे. धन्यवाद मॅडम.
सर, धन्यवाद.
येस.